Surya करणार देवी आईचं खडतर व्रत. या व्रतात सूर्यासाठी डॅडी बनणार का विघ्न? लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेमध्ये ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत, जिथे एकीकडे धनुचं लग्न पुन्हा मोडलेलं आहे आणि आता त्यानंतर मात्र सूर्याने एक नवीन प्रण घेतलेला आहे. इकडे धनु देवी आईकडे प्रार्थना करते आणि म्हणते की देवी आई, माझं लग्न कधीही नाही झालं तरी मला चालणार आहे, पण दादाला तू थांबव म्हणून. त्यानंतर सगळ्या बहिणी तुळजाला सांगत आहेत की दादा जे खडतर व्रत करतोय ना ते आजपर्यंत या गावात कोणीच पूर्ण करू शकलं नाही आहे आणि यामुळे Surya आणि अख्ख्या गावावर सुद्धा संकट ओढवू शकतो आणि या सगळ्याचा त्रास तुला जास्त होणार आहे, त्यामुळे तू दादाला थांबव म्हणून. तेव्हा सूर्याची साथ मात्र तुळजा देते आणि बहिणींना समजावते. त्यांना म्हणते की तुम्ही काहीच चिंता करू नका, Surya हे व्रत निर्विघ्नपणे पार पाडेलच. तेव्हाच पुढे डॅडी म्हणतात की आणि काही उरलं सुरलं तर हे व्रत पूर्ण करायला सूर्याला डॅडी मात्र मदत करतीलच. हा जालिंदर आहे ना, पण डॅडींचा डाव मात्र वेगळा आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Surya हे व्रत निर्विघ्नपणे पार पाडू शकेल का, आणि जर असं नाही झालं तर Surya आणि त्याच्या परिवारावर कोणतं नवं संकट ओढावणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.